तर ब्लाउजांच्या अनेक अशा फॅशन येत असतात. एवढ्या ब्लाउजांच्या डिझाईन आहेत की आपणच कन्फ्यूज होतो. बट होतं काय की एवढ्या साऱ्या डिझाईन असूनही आज पण आपण जुने blouse घालतो. तर आज आपण बघूयात असे कोणते blouse आहेत जे आउट ऑफ फॅशन झालेले आहेत ते. तर पहिलं म्हणजेच दोरीवाले blouse. तुम्हाला माहिती असेल आता दोरीवाले blouse अजून पण खूप बघायला मिळत आहे की आता एवढे छान छान ब्लाउजांचे डिझाईन आले, त्यात पण अजून पण दोरीवाले blouse काही बायका घालत असतात. तर हे blouse आता आउट ऑफ फॅशन झालेले आहेत. तुम्ही हे blouse अजिबात घालू नका. तुम्हाला खूप छान छान व्हरायटीमध्ये बॅक नेकमध्ये पण तुम्हाला blouse बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येत असेल किंवा blouse फिट होत नसतील तर तुमच्याकडे एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला मागे दोरी न ठेवता तुम्हाला जर काही नवीन करायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. तुम्ही छोटासा मागे हुक लावू शकतात किंवा तुम्ही त्या पद्धतीने गळा घेऊन तुमचं हे प्रॉब्लेम कायमचं सॉल्व्ह होणार आहे. सो ते blouse स्किप करून हे blouse तुम्ही घालू शकता. नंतर येतं ते म्हणजे शॉर्ट स्लीवचे blouse. तर हे blouse तुम्ही अजिबात घालू नका. का सांगते, कारण हे blouse घालून तुमची अप्पर बॉडी खूप दिसू शकते. आणि होतं काय की जेव्हा तुम्ही शॉर्ट स्लीवचे blouse घालतात ना तेव्हा तुमचं वजन खूप जास्त वाटतं आणि त्यातल्या त्यात तुमची हाईट जर कमी असेल तर शॉर्ट स्लीवचे blouse घालून तुमची हाईट अजून खूप जास्त कमी दिसू शकते. त्यासाठी हे आउट ऑफ फॅशन झालेलं आहे आता. त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, तुम्ही ह्या पद्धतीने blouse शिवा आणि त्यांच्या स्लीव्ज कोपरपर्यंत हव्या. ॲटलिस्ट तुमची जी स्लीव्ज आहे ती 10पर्यंत हवी. त्यानुसार तुमचं blouse हे खरंच खूप सुंदर वाटतं. तुमची जर हाईट असेल तर तुम्ही अजून खूप छान छान स्लीव्ज शिवू शकतात. बट काळजी घ्या की जास्त शॉर्ट स्लीव्ज आता शिवू नका, हे आता कोणीच घालत नाही. जर तुम्हाला पूर्ण लाँग स्लीव्ज आवडत असेल 3-4वाली तर ती स्लीव्ज पण खूप सुंदर वाटते ह्या पद्धतीची. तर तुम्ही ते blouse स्किप करून तुम्ही आता लाँग स्लीव्जमध्ये blouse शिवा, हे खरंच छान दिसतात. आता सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजेच की ब्लाउजाची योग्य फिटिंग. काही खूप कॉस्टली साड्या घालतात, खूप कॉस्टली असे blouse घालतात, बट ते blouse व्यवस्थित शिवून घेत नाही किंवा त्याला व्यवस्थित फिटिंग करत नाही. याच्यामुळे होतं काय की तुमच्या सगळ्या साडीचा हा भणका होतो आणि सेम ब्लाउजाचा पण होतो आणि तुमच्या लुकचा पण होतो. त्यासाठी तुम्हाला योग्य ब्लाउजाची फिटिंग करून घेणे अति आवश्यक आहे. तुम्ही याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही, बट ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर तुम्हाला एकदम फिटिंगमध्ये blouse शिवायचे आहेत या पद्धतीने. blouse तुम्ही बघू शकता दिसायला पण किती छान वाटत आहेत ते, बट जास्त फिटिंगमध्ये पण शिवू नका की तुम्हाला त्रास होईल. तुम्हाला जेवढं कम्फर्टेबल वाटेल त्या साईजमध्ये तुम्ही फिटिंग करू शकतात, बट एवढी फिटिंग सैल करू नका की तुमचं blouse याच्याने खूप घाण दिसेल. सो तुम्ही याची काळजी घ्या की तुमचं ब्लाउजाची फिटिंग ही योग्य हवी. आता कटवाल्या ब्लाउजांची खूप फॅशन आली होती, बट he fashion आता अजिबात चालत नाही, ही आउट ऑफ फॅशन झालेली आहे. सो तुम्ही ह्या पद्धतीचे blouse आता अजिबात शिवू नका, कारण आता अशी फॅशन झाली आहे की जेवढं तुमचं blouse सिम्पल असेल तेवढं तुमचं लुक अजून खूप उठून दिसणार आहे. तर अशा पद्धतीचे blouse शिवू नका, याच्यामुळे तुमच्या ब्लाउजाचा पण भनका होतो, कापड पण खराब होतं आणि दिसायला पण खूप असं वेगळं वाटतं. तर त्यासाठी तुम्हाला छान असे खूप व्हरायटीमध्ये आता स्लीव्ज आलेले आहेत. बलून्समध्ये शिवू शकतात तुम्ही, पफमध्ये शिवू शकतात, रेडीमेड ब्लाउजांमध्ये पण खूप छान छान प्रकार आलेले आहेत. तुम्ही शिवायचे नसतील तर तुम्ही रेडीमेड blouse पण घेऊ शकतात. तर तुम्ही ह्या पद्धतीने आता blouse घाला, बट आता कटवर्कचे blouse, कट स्लीव्जमध्ये blouse अजिबात घालू नका, हे आता कोणीच वेअर करत नाही. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की मदतीचा होईल. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you.